नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणासाठी खिचडी पुलाव करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यात 2 चमचे तेल घालूया आणि मी थोड्याशा भाज्या स्वच्छ करून घेतल्यात, जसं की फ्लावरचे तुरे एक 15-20 मिनटं गरम पाण्यात भिजत घातले होते, ते आपण तेलावर घालूया आणि छान असे 3-4 मिनटं तेलावर परतून घेऊया. त्यासोबतच मी थोडासा गाजर घेतला आहे अर्धा आणि पाववाटी मटार घेतला आहे, तो पण आपण फ्लॉवरसोबत चांगला कलर बदलेपर्यंत भाजून घेऊया. असं आपला भाज्या सगळ्या छान अशा भाजून झालेल्या आहेत, त्या आपण डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कुकरमध्ये थोडंसं आणखीन तेल, एक अर्धे पदी मी तेल घालते आणि खडे मसाले घेतलेत मी इथे, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, ते आपण तेलावरती घालूया. सोबतच 10-12 कढीपत्त्याची पानं आहेत ती घालूया आणि मसाले व्यवस्थित परतून घेऊया. इथे मी तांदूळ घेतला 1 वाटी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आहे. 15-20 मिनटं झाली भिजत घातलं, भिजवून ठेवलेले होते. आंबेमोर तांदूळ आहे, थोडा बासाचा तांदूळ घेतला की खिचडी पुलाव खायला खूप छान लागतो. तर हे तांदूळ आणि डाळ मी भिजत घातले होते, ते आपण तेलावर घालून चांगले एक 5 मिनटं परतून घेऊया. छान परतले गेले तर आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा पुलाव मसाला घालते मी. आणि हे मसाले सगळे आपण तांदळाबरोबर पुन्हा एकदा चांगले भाजून घेऊया. डाळ तांदूळ तेलावर छान भाजली अशी की फुलते छान आणि चवीला पण छान लागते. त्यासोबतच भाजले भाज्या घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया आणि एक हिरवी मिरची घेतली आहे ती अशी मध्ये चिरून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घालूया. बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आपण आता तांदळामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. अशी आपली खिचडी मिक्स झालेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया.
3 शिट्ट्यानंतर कुकर थोडा थंड झाला आहे. आपण उघडून बघूया. मस्त एकदम नरमसूत अशी खिचडी पुलाव आपला तयार झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असं आपण सर्विंग प्लेटमध्ये खिचडी पुलाव काढून घेतलेला आहे. त्यासोबत काकडी, गाजर, भाजलेला पापड ठेवून सर्व करूया. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.